छत्रपती संभाजीनगर शहरातील लाडसावंगी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील एक्सलन्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल पिंपळखुटाच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त लाडसावंगी पंचक्रोशीतील 5 माळांच्या दिंड्यांना एक वटवृक्ष देखील भेट दिलाय आणि विविध कार्यक्रम घेत आषाढीची वारी साजरी केली आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत मुक्ताई, संत गजानन महाराज आणि संत एकनाथ महाराजांच्या पालख्या सय्यदपूर, औरंगपूर, शेवगा, पिंपळखुटा, घाटीशिरसगाव, रामवाडी, काशेवाडी, भाकरवाडी, शेलूद आणि चारठा या गावातून लाडसावंगी येथे दाखल झाल्या. नेहमीप्रमाणे दिंडीची विधिवत तसंच सामाजिक बांधिलकी जपत 5 5 नृत्याविष्कारांचं सादरीकरण करत दिंडीला शेवट विठ्ठल रुक्मिणी मठात करण्यात आला. पालखी सोहळ्यात विविध सामाजिक सुधारणाचे तसेच पर्यावरण जनजागृतीचे संदेश देत सर्व विद्यार्थ्यांनी पंचक्रोशीतील गावकऱ्यांचे मने जिंकले. एक्सलन्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलच्या या दिंडीमुळे आपल्या संस्कृतीचा वारसा आणि संस्काराची मोठी शिकवण नवीन पिढीमध्ये नक्कीच रुजेल अशी अपेक्षा आहे. संपूर्ण पंचक्रोशीला साक्षात पंढरीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. विठ्ठलाच्या नामघोषात जणू संपूर्ण लाडसावंगी आणि आजूबाजूचा परिसर न्हावून निघाला. सामाजिक बांधिलकी आणि पर्यावरणाचं संवर्धन करण्याच्या हेतूनं एक्सलन्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलच्या वतीनं प्रत्येक गावाला एक वडाचं झाड भेट देऊन त्या झाडाच्या संवर्धनाची जबाबदारी गावकऱ्यांना सोपवली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.